नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत आपलं सर स्वागत करत आहे. आज दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस, वार गुरुवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज फळांचे उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. तर आज मार्केटमध्ये थोडीशी फळांच्या दरामध्ये घसरण झालेली पाहायला मिळते. तर कोणत्या फळांच्या दरामध्ये आपल्याला घसरण झालेली पाहायला मिळते हे आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तर पाहू की आज फळांचे उच्चांकी बाजारभाव तसेच कोणत्या फळांच्या दरामध्ये घसरण पाहायला मिळते. डाळिंबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मार्केटमध्ये डाळिंबची आवक थोडीफार कमी पाहायला मिळते. तर साधारणतः त्यातली त्यात चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते तीनशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये शंभर ते एकशे वीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबचे दर जे आहे ते थोडेफार उतरलेले पाहायला मिळतात. तर आवक थोडीफार मार्केटमध्ये टॉप क्वालिटीमध्ये मार आवक जे आहे ते कमी असताना पाहायला मिळते. लिंबांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांसाठी साधारणतः दर जे आहे ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये वीस ते पंचवीस रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी या ठिकाणी आपण पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये लिंबांची आवक झालेली पाहायला मिळते. तर हिरव्या लिंबांची देखील आपल्याला आवक पाहायला मिळते. त्या त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता खराब लिंबांची या ठिकाणी आपल्याला मिक्स माल पण यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते वेगवेगळे पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला आज पाहायला मिळते. आवक देखील आपल्याला मर्यादित आहे, त्याचबरोबर मागणी ही आपल्याला स्थिर असलेली पाहायला मिळते. स्वीटकॉर्नची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्नसाठी साधारणतः अठरा ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये चौदा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. बरेच दिवसापासून स्वीटकॉर्नचे दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. आवक ही आपल्याला स्थिर असलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला बरेच दिवसापासून वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. कलिंगडची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडसाठी साधारणतः दर जे आहे ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये सहा ते सात रुपयापासून कलिंगडचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये आवक देखील पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला एक दोन रुपयांनी कमी जास्त होताना पाहायला मिळतात. आवक चांगल्या क्वालिटीमध्ये बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. बोरांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये चमेली बोरांची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून आपल्याला चमेली बोरांचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये आवक देखील पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला तीस तीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. उमरान बोरांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये उमरान बोरांसाठी दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये सात सात रुपयापासून उमरान बोरांचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. बरेच दिवसापासून उमरान बोरांचे दर जे आहेत ते दहा रुपयाच्या आसपास आपल्याला पाहायला मिळतात. पपईची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला पपईचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पपईची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आज थोडेफार कमी झालेले पाहायला मिळतात. अंजीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये अंजीरसाठी साधारणतः दर जे आहे ते ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये लहान साईजमध्ये साधारणतः पंचवीस ते तीस रुपयापासून देखील आपल्याला अंजीरचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला अंजीरची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला बरेच दिवसापासून कमी झालेले पाहायला मिळतात. आवक बा मार्केटमध्ये वाढल्याचा परिणाम ही आपल्याला पाहायला मिळते. त्याबरोबर खरेदीसाठी ग्राहकांची वर्दळ ही आपल्याला थोडीफार अंजीरसाठी कमी पाहायला मिळते. त्यामुळे दरामध्ये आपल्याला घसरण तीन ते चार दिवसापासून अंजीरच्या दरामध्ये घसरण झालेली पाहायला मिळते. खरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजसाठी साधारणतः पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून आपल्याला खरबूजचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार खरबूजच्या दरामध्ये आज घसरण झालेली पाहायला मिळते. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये खरबूजची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला घसरण आज पाहायला मिळते.
सदतीस रुपये, अडतीस रुपये, अडतीस रुपये, अडतीस रुपये तैवान पिंक पेरू. बावीस, तेवीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, अठ्ठावीस, तीस रुपये, तीस, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, बत्तीस रुपये, तेहतीस रुपये, तेहतीस रुपये, चौतीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, सदतीस रुपये, अडतीस रुपये, एकोणचाळीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये, चव्वेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, सेहेचाळीस रुपये, सत्तेचाळीस रुपये, अठ्ठेचाळीस रुपये, अठ्ठेचाळीस रुपये, एकोणपन्नास रुपये, एकोणपन्नास रुपये, एकोणपन्नास रुपये तैवान पिंक पेरू.
मोसंबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. नवीन बाराची मोसंबीची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. लहान साईजमध्ये हलक्या क्वालिटीमध्ये देखील आपल्याला आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला साधारणतः चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये आठ ते दहा रुपयापासून देखील आपल्याला नवीन बाराचे मोसंबीचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर हे आपल्याला स्थिर असलेले पाहायला मिळतात. जुन्या बारांच्या मोसंबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये सत्तर ते पंच्याहत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून जुन्या बाराचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मागणी थोडीफार कमी आहे. त्याचबरोबर दर हे आपल्याला स्थिर असलेले पाहायला मिळतात. चिक्कूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये लहान साईजमध्ये साधारणतः चिक्कूसाठी वीस रुपयापासून चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंच्याहत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते.